तर या प्लॉटला पूर्णपणे वाढ थांबलेली होती, पानातलं अंतर नव्हतं, पूर्णपणे पोगा निघत नव्हता, तर मुळी ही पूर्णपणे काळी पडलेली होती. तर यांना विचारूया की ह्या ग्रीन केअर ॲग्रोचं कोणतं प्रोडक्ट वापरलं आहे, त्यांना रिझल्ट कसा आला. नमस्कार साहेब.
नमस्ते.
तर साहेब आपल्याला या प्रो या प्लॉटला बराचसा प्रॉब्लेम होता, वाढ नव्हती, पानातलं अंतर नव्हतं, पांढरी मुळी पूर्णपणे बंद पडली होती. तर आपण ग्रीन केअर ॲग्रोचं कोणतं प्रोडक्ट वापरलं होतं?
आम्ही गेल्या एक महिन्यापूर्वी या प्लॉटची अशी परिस्थिती होती की अक्षरशः प्लॉटच्या वरून सध्या पाणी चालू होतं, एवढ्या भयान प्रमाणात पाऊस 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 झालता. <clears throat> त्यामुळं त्याची पूर्णपणे मुळे थांबली होती, वाढ पूर्णपणे खुंटलेली होती, पोगा कसला ती चालत नव्हता. त्यामुळं आम्ही काय केलं, ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती ग्रोथ एक मॉलिक्युल आहे, ते मॉलिक्युल आम्ही सोडलं. त्यामुळे एक मॉलिक्युल सोडल्यानंतर आम्हाला एक चार आठ दिवसात असा रिझल्ट आला की ह्या प्लॉटची पूर्णपणे काळोखी वगैरे चांगली वाढली, पोग वगैरे व्यवस्थित चालू झालं. पानाची तुम्ही साईज बघू शकताय, पानाची रुंदी वगैरे चांगली, साहेब पाना दाखवा, पानाची रुंदी वगैरे चांगली वाढली, कॅनोपी वगैरे चांगली वाढली आणि प्लॉट एकदम ग्रीनरी असा असा झाला.
पान दाखवा साहेब, पान दाखवा. तर शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता पूर्णपणे हा प्लॉट चालू झालेला आहे, पोगा वगैरे आपण बघू शकता, पूर्णपणे मोकळा पोगा चाललेला आहे. तर साहेब आपण इतर शेतकऱ्यांना शक्ती ग्रोथ बद्दल, ग्रीन केअर ॲग्रो शक्ती शक्ती ग्रोथ बद्दल काय सांगू काय सांगणार?
नाही, एवढं सांगू शकतो शेतकऱ्या शेतकऱ्यांना मी की प्रोडक्टमध्ये खरंच दम आहे. तुम्ही आमगार एक बार जरूर वापरून बघा ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती ग्रोथ हे प्रोडक्ट.
धन्यवाद.
धन्यवाद.